आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धिरज सिंग यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. बातमी सविस्तर. धुळे शहरातील गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धिरज सिंग यांच्यावर काही दिवसांपूर्वी प्राणघातक हल्ला झाला होता. या हल्ल्यात बाबा धिरज सिंग हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर धुळ्यातील एका खासगी रुग्णालयात शस्त्रक्रिया देखील करण्यात आली होती. मात्र त्यानंतर त्यांना मुंबई येथे कोकिळाबेन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र बाबा धिरज सिंग यांनी उपचारांना प्रतिसाद न दिल्याने काल त्यांचे निधन झाले. बाबा धिरज सिंग यांचे पार्थिव धुळे शहरातील गुरुद्वारा येथे दर्शनासाठी आणण्यात आले होते. या ठिकाणी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बाबा धिरज सिंग यांचे अंतिम दर्शन घेत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. बाबा धिरज सिंग यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.